Hello hello check hello. Smoke नका सोडू हा, कारण पुढे अजून आठ दिवस काढायचे, त्या धुराचा त्रास होतो. बसा खाली. काय मग बेवड्याची बारी कशी वाटली? बरोबर आहे की चूक आहे? अरे भेंडी डबल मिनिंगचा बादशाह ratnakar महाकालची डुप्लिकेट कॉपी करणारी tejal pawar. अबे तू की झाड की पत्ती है रे. Once more. जरा लांबना लांबन, तुम्हाला दिसतंय ना लेडीज? हा, जेवढ्या लेडीज बसलाय जायचं नाही आपली बारी बघितल्याशिवाय. संजू बाबा घा बारी घासून तुम्ही फक्त बसून राहायचंय बस. आज बारी घा. हा काय रे कोड इथं राहिला, हा घे जरा. हा. तर आता kishor sanas, फार मर्यादा सोडून बोललात तुम्ही आणि मला माझी मर्यादा काय आहे ही कळते आणि माझी.
माझी मर्यादा मला कळली म्हणून मी शाहीर ratnakar mahakal सोबत कार्यक्रम सोडले. पण तू लक्षात ठेव, तू त्याच्यापेक्षा ग्रेट नाही आहेस. तू भी पानी कम चाय है मेरे सामने. बोच्याची सालं काढून सुकत घालतो म्हणतो, बोच्याची सालं. अरे माझ्या हायत म्हणून घालशील, तुझ्या काय काढू मग मी? तुझं काय वाढू? तुझं काय काढू आणि तुझं काय वाढू? म्हणतो नवऱ्याचा खुल खुलखुला वाजव. याचा खुलखुला कोणीतरी वाजवलेला आहे वाटतं, आणि एकदा नाही दोनदा नाही बराच वेळा वाजवलेला आहे. तेव्हा याला सगळे स्टेप बाय स्टेप माहिती आहेत, कसा खुलखुला वाजवतात, कसा धरतात, बरोबर का नाही? नाही बघा, मला माझं तोंड घाण करायचं नाहीये, मी बारीप्रमाणेच बारी करणार. याच्यासारखी वायफळ बडबड करून पावणे दोन तास हे आपल्याला काय जमत नाही. आपण झटपट काम करायचं, झट झट निघायचं आणि लगेच उद्या दुसऱ्या गावात बारी करायची. आपलं काम आहे अकरा दिवस. तुझं काय आहे? तुझ्या मोजून सहा सात बाऱ्या लागल्यात भिका मागून माझ्याकडे. ओ द्या ना बारी मला. हॅलो ताई, ताई मला बारी द्या ना. आई शपथ देवी आहे समोर, जर चुकीचं बोलत असेल तर जीभ झडून जाईल, आणि जर खोटा बोलत असेल तर मला घुसवा ना दोन ठिकाणी, मला एक तरी घुसवा ना तुमच्यासोबत, अजून एक एक. अरे भीक माग्या, ही लायकी तुझी काय? इथे येऊन काय केलंस तू, काय उखडलंस ते सांग. हा? मला म्हणतो झाटू आहेस तू, झाटू. अरे तुझी लायकी आहे का बोलायची? तू एखाद्या स्त्रीला तू असा बाऱ्या करतोय जसं तू बाप्यासोबत बाऱ्या करतोयस, आणि तो समोरचा पण पियालाय आणि तू पण पियालायस, म्हणजे काय शक्ती तुरा याला काय मान मर्यादा सन्मान काय राहिलेला आहे की नाही? ही लोककला आहे ना आपल्या कोकणची, मग ही अशी ही बेवडी लोक टिकवतात. जर मला खरंच माहिती असतं ना रामपूरवाल्यांनो की रामपूरमध्ये येऊन हा असा नीचगिरी करतो, तर तुमचे पैसे राहू दे, तुमच्याकडे मी ही बारीच घेतली नसती. कारण मला मान सन्मान आहे पण ह्याला मान सन्मान नाही. आणि आज kishor sanas या देवीच्या समोर तुला सांगते की तू आज मर्यादा सोडलीस आणि तू आज तुझी लायकी दाखवून दिलेली आहेस मला, आणि यापुढे तू माझ्याकडून अपेक्षा करायची नाहीस. प्रत्येक वेळी याला माफ करायचं. मागच्या वर्षी पूनम कोंडगेकर याचा कार्यक्रम झाला, सकाळचे ह्याने किती वाजवले, आणि नेमका त्याच वेळी माझा आणि ratnakar mahakal बुवांचा सुद्धा कार्यक्रम होता, जो शेवटचा होता. कुठे? इथंच भेटला होता, माहिती तेच विषय बोलतेय मी. आणि आमचा कार्यक्रम आटपून आम्ही येत होतो. मी महाकाळ बुवांसोबत कार्यक्रम शेवटचा केला, तिथे अनाउन्समेंट केली की बाबा हा माझा कार्यक्रम शेवटचा राहील, यापुढे काही मी या शाहिरासोबत कार्यक्रम करणार नाही. तिथून येता येता तो मला इथं भेटला सणस, मला बोलतो मी हात जोडतो तुझ्या पुढे, पण माझ्यासोबत बाऱ्या चालू कर. अरे एवढी तू भीक मागितलीस म्हणून या वर्षी तुला मी भीक पदरात दिली. म्हटलं जाऊ द्या, काय हे नवीन करतो. आणि अक्षरशः चांगले कार्यक्रम करत होता मुंबईपासून आतापर्यंत, पण आज या रामपूरमध्ये किती गु खाल्लास रे, किती पियालायस, साधं तुला उभं राहता येत नाही आणि तू काय गायकी करणार रे?
तुला बोलता पण येत नाही. शी आणि बिचारे त्या वादकांना दोष देतोस. आज मला पावसामुळे सगळं बेसूर वाटतंय. बेसूर आहे तू, मेल्या सुरात आहेस काय रेड्या? तुला सुरात गाता येतो काय? ये माझ्या समोर आणि एक अभंग म्हणून दाखव बघू. मी म्हणते आणि तू म्हण बघू. हा, अरे दलिद्र्या, तू आज जरी मला बोलावलंस ना शेवटी आरती घ्यायला तरी मी येणार नाही तुझ्यासोबत, कारण या बेवड्यासोबत मी उभी नाही राहू शकत. माझा स्टेटस तो नाहीये, माझी लायकी ती नाहीये. तुझी लायकी काय आहे ती तू इथे सगळ्यांना दाखवून दिलीस. अरे लोक तुझ्या फक्त पानसटपणाला भुकेलेली आहेत, तू लोकांना नको आहेस हे मी आज सांगते. आणि म्हणून मरू दे, जशी त्याने बारी केला आणि त्याच्या प्रत्येक शब्दा शब्दाला तोड देऊन मला राग आलेला नाहीये, मला याची कीव येते, कीव येते की जर खरंच तू एवढा पिऊन सुद्धा इथे उभा राहून जर बोलू शकतोस पानसट, तर तू जर नाही पियालास तर तू किती चांगल्या बाऱ्या करशील रे, बरोबर की नाही? भले तू सुरात गा अथवा नको गाऊस, पण तुझ्याकडे आज देवाने बोल बच्चन दिलंय, तुझ्याकडे बोलण्याची टेक्निक दिले, मग ती कशी वापरायची? उगाचच आपलं पिऊन कुठेतरी पडायचा. आणि आज याच कारणासाठी तुम्ही बॅचलर आहात, याच कारणासाठी तुझ्याशी कोण लग्न करायला मागत नाही, आणि याच कारणासाठी तुझा तुटलेला आहे सगळ्या गोष्टी. लक्षात ठेव, असाच चढशील आणि असंच मरशील. शेवटची वेळ आत्ताच सुधार, नाही तर कायमचा मुकणार आहेस तू जीवाला, हे आज मी तुला सांगते. डायरेक्ट त्याच्या गाण्याकडे वळूया, कारण बाकी आता हे विषय मी लिहिले होते. आज हळदीला नवरी आली, पिवळी पिवळी, हे सगळे कॉमेडीमध्ये मी घेणार होते, पण हा लायकीचा नाही ह्याच्यासोबत कॉमेडी करायला. ह्याने घाण केली आणि मला म्हणतो वरून जाताना माझी पण काढून जा. अरे तू काय लायकीचा आहे, शाहीर आहेस तू? हा असा शाहीर असतो घाणेरडा शी. मला म्हणतो मला तुम्ही गरम करा ना, तुम्हाला म्हणतो ना आता ह्याला करा गरम, कोलता आणा ना लावा याच्या खाली. तुम्हाला बोलला ना काय तुम्ही गप आहे, मला जरा तुम्ही गरम करा ना, म्हणजे ह्याला आता गरम करायला तुमची गरज पडते. बघा तरी काय बुवा आहे, गरम करा. तुला आज गरम नाही, तू फार नरम झालास आहे, आज अगदी गलपाटून गेलास आहे तू. बुवाचा गण. भीड़ में तन्हाई में मुझे तुम याद आते हो. अरे आम्ही पण सतत कार्यक्रम करतोय, आमच्याही आवाजावर परिणाम होतो, पण आज लोकांचं मनोरंजन करताना कसा शाहिराने आवाज टिकवला पाहिजे. तुझं नाही काम ते, ते सोड. तुझ्या गाण्याला तू म्हणालास की हिला हिच्यात दम असायला तर हिने कटिंग द्यायची गाण्याला, म्हणून येतो येतो एक वर्षाने मन बहरून जाते हर्षाने, येतो येतो एक वर्षाने मन बहरून जाते हर्षाने, होते पावन भूमी पदा स्पर्शाने गणा, होते पावन भूमी पदा स्पर्शाने.
बघ गाण्याला तुझ्या कटिंग दिलेली आहे. आणि बुवा म्हणतो सगळ्यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आई शपथ सांगते, जर हात समोर असताना एक जो झनपटावला असताना याला लगेच सरळ केला असता. तो आता येणार पण नाही माझ्या समोर, तुम्ही बघा फक्त, येणारच नाही. काय बोलणार, किती काय काय लिहिलं होतं. टारा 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 म्हणतो तसं वादकांना, टारारा टा टारारा टारारा वाजवा म्हणतो. अरे तूच तर टारारा टारा टाईस तर काय करणार वाचपी तरी तुझे? हं? पाऊस आला, चला पाऊस आलाय, पटकन आपण एक गाणं घेऊया. काय झालं, शॉक लागतोय आरती? सांभाळ घसरल पाय ग, अन वय तुझं डोक्याचं हाय ग. अगं ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. नवीन विषय आहे, विक्रम आणि वेताळाचा विषय आहे. वेताळ हा म्हातारा असून सुद्धा विक्रमावर सारखा उडून जायचा, सारखा उडून जायचा. प्रश्न विचारायचा, प्रश्नाचं उत्तर नाही भेटायचं तरी पण उडून जायचा. मग कथा ही सत्याची हाय र, नाही खोट याच्यात काय र. अरे असून मर्द ठेवून दर्द हा बाप्यावर उडून जाई र. असून मर्द ठेवून दर्द बाप्यावर उडून जाई र.
असून मर्द ठेवून दर्द हा बाप्यावर उडून जाईर. अरे असून मर्द ठेवून दर्द हा बाप्यावर उडून जाईर.
अरे कथा ही सत्याची हाय र, नाही खोट याच्यात काय र. कथा ही सत्याची हाय र, नाही खोट याच्यामध्ये काय र.
अरे असून मर्द ठेवून दर्द हा बाप्यावर उडून जाईर.
असून मर्द ठेवून दर्द.
अरे असून मर्द ठेवून दर्द हा बाप्यावर उडून जाईर. अरे असून मर्द ठेवून दर्द हा बाप्यावर उडून जाईर.
बुवा म्हणतो इथं मी बोलेन तेच चालतं. मग आयोजक कशाला आहेत? आयोजक कशाला असतात? तू बोलशील तेच चालतं. म्हणतो मी इथं सात वर्ष आहे, सात. आणि त्याच्यानंतर डायलॉग बाजी मारला सेवन, माझा वर्ष सेवन आणि बाई तुला हा. आणि मग त्याच्या पुढे म्हणतो बाई तुला जेवेन. बाई तुला जेवेन म्हणजे काय असतं रे? बाई तुझ्या सोबत जेवेन असं म्हणाला असतंस तर तुला बाजूला खुर्ची टाकून जेवायला तरी बसवला असता कुठेतरी हॉटेलमध्ये, घालवले असते पाचशे रुपये बेवड्या तुझ्यासाठी. हा, बाई तुला जेवेन म्हणजे काय? अरे काय पण मला बोलतोस, मला थुकीची पण चव नाही तुझ्या गायकीला. हं? आणि आज तर शंभर टक्के तुला तुझा पत्ता कटाप कट्टप. तू क्या मेरे को सिखाएगा? अरे उसको छोड़ के भी मैं ग्यारह दिन बुकिंग है रे, ग्यारह दिन बुकिंग है, तो तेरे को छोड़ के भी मेरे को फर्क पड़ने वाला नहीं, घंटा फर्क पड़ने वाला नहीं मेरे को.
तू असं समजू नको एकाला सोडलाय म्हणून तू आहेस आता माझ्या पाठी, अजिबात नाही. तुझ्या व्यतिरिक्त फक्त दोनदाच आहे हा नवरात्रीत माझ्यासोबत, बाकी आठ दिवस सलग tejal pawar बुकिंग आहे. नऊ दिवस, दहा अकरा अकरा कार्यक्रम आहेत माझे दसऱ्यापर्यंत. तू काय सांगतोस? तुम्ही असं समजू नका तुरेवाल्यांनी की तेजल पवारला ऑप्शन नाही, भरपूर ऑप्शन आहेत आणि भरपूर चांगले तुरेवाले शाहीर आहेत की ज्यांना असं मंच भेटत नाही, असं पब्लिक भेटत नाही. आज तुमच्या तुमच्या अशा पब्लिक समोर कार्यक्रम असा दर्जेदार झाला पाहिजे होता, पण या अशा हलकट शाहिरांमुळे कार्यक्रम असा होतो आणि त्याला कारणीभूत पुरेपुरे हेच असतात. माझं वर्ष सेवेन बाई तुला जेवेन, मग बुवा आहे पण सात वर्ष सात आणि आता तुझी लावते बघ अशी वाट. बुवा म्हणतो ज्यांना घाई झाली त्यांनी जा इथं, म्हणतो झटमारी कॉन्डोम बोचा हे तुझे शब्द आहेत हा इथे इथे तू वापरलेले. तू खरंच शाहीर आहेस. आज मी मंडळाची उपाध्यक्षिका आहे. मंडळाचे काही नियम अटी आम्ही स्वतः कमिटीने तयार केलेले आहेत आणि तू भीक माग्यासारखा येऊन मंडळात जमा झालाय. तुला आम्ही मंडळात घेतला आणि आज तू मंडळाचे नियम अटी काय पाळलेस आहे त्याचा तुझा तू विचार कर. आणि म्हणून दुसरं, जेव्हा रात्री आंटीची आहो घंटी मी वाजवली, हा गाढवा सांगे हा ओरडून म्हणे लगीन घ्या उरकून, वेळ चालली सरून.
बाशिंग शोभून दिसेल काला.
मनात शापाचा करी विचार, मनात शापाचा करी विचार, कधी नवरीला बघीन. आज मुहूर्त पाहून, आज मुहूर्त पाहून गाढवाच लावूया लगीन, आज मुहूर्त पाहून गाढवाच लावूया लगीन,
आज मुहूर्त पाहून या गाढवाच लावूया लगीन. आज मुहूर्त पाहून या गाढवाच लावूया लगीन.
आज मुहूर्त पाहून गाढवाच लावूया लगीन.
या गाढवाच लावूया लगीन. आज मुहूर्त पाहून या गाढवाच लावूया लगीन.
चाल घ्या. परदेसियों से ना किया मिलाना, परदेसियों से किया मिलाना, परदेसियों को भूल न जाना.
तर आता बघा, बऱ्यापैकी मी बुवांना बोललेली आहे. खरं तर मला एवढी बोलायची गरजच नव्हती आणि मी नव्हतेच बोलणार. सुंदर मी माझी माझी बारी एवढी झोंबली नाही याला, ह्याच्याकडे देण्यासारखं काहीच उरलेलं नाही. त्याच्यामुळे हा आल्या आल्या आणि जसं मी मगाशी करून दाखवलं ते तशीच गत आहे याची, बाकी हा काही नाही. kishor sanas तुम तुम नाही, तुम खुद पाणी कमचाय हो. आणि सगळ्यांना दाखवून दिलं. बुवा म्हणतो ज्यांना घाई झाले त्यांनी जा, जागा रिकामी करा, पाचच्यांनी पुढे या. अरे तू लोकांसाठी आलायस का स्वतःसाठी आलायस? एक काम करा, पुढच्या वर्षीपासून याची सिंगल बारी ठेवत जावा. म्हणतो मी आठ ने नऊ वाजता घरात जातो सकाळी. अरे काय तू मोठेपणा सांगतोयस इथे? सकाळी आठ आणि नऊ वाजेपर्यंत तू एवढं लोकांना इथे खोळंबवून ठेवतोस, ही लायकी तुझी? काय शाहीर म्हणून कामाचा आहेस रे तू? आणि त्या आठ नऊ वाजेपर्यंत तू काय चांगलं देतोस रे लोकांना? हे बोचा, कॉन्डोम, झाटू हे देतोस तू लोकांना, ते त्यांना बाहेर भेटत नाही. हसू नका तुम्ही, ते बाहेर भेटत नाही, ते तू विकायला आलास का इथे? हे वडापाववाला वडापाववाला तसं तू ते विकायला आलास का? किती दलिद्र आहेस रे तू. शी, मला तुझी कीव येते, घाण आहेस तू, घाण. शी पोरीनो काय हा? शी काय आहे रोशनी, काय आहे हा? परत कधी याच्यासोबत कराल? माझ्या डोईवरी भरली घागर रे. याची घागर नाही, याचा हंडा फोडून टाकायचा. परत कधी आला ना माझ्या बरोबर रील काढा गं, रील काढा. हॅलो, तुमच्या पोरीसोबत एक रील काढतो, हा रील काढतो, याचा हंडा फोडून टाकायचा. मग बुवा कसं तुला बोलते बघ, अरे कामावर जायला. अरे अशी गाणी पण घे, नुसतंच काय बोलतो छक्क्यासारखा, हे हिजड्यासारखा नुसता आपला बोलायचा बोलायचा बोलायचा, किती बोलायचा, तुझा तोंड नाही दुखत मेलाच बोलणारा तो. अरे खरं रुपयाच झाला या उघडा, खरं रुपयाच झाला या उघडा, सहा महिने झाल्यावर नेसून आलाय बघा लुगडा, बुवा पक्का दिसतोय रे हिजडा. नेसून आलाय बघा लुगडा, बुवा पक्का दिसतोय रे हिजडा.
नेसून आला या लुगडा, बुवा पक्का दिसतोय र हिजडा. नेसून आलाय बघा लुगडा, बुवा पक्का दिसतोय र हिजडा.
अरे खरं रुपयाच झाला या उघडा, खरं रुपयाचा झाला या उघडा, नेसून आलाय बघा लुगडा, बुवा पक्का दिसतोय रे हिजडा.
नेसून आलाय बघा लुगडा, बुवा पक्का दिसतोय र हिजडा. नेसून आलाय बघा लुगडा, बुवा पक्का दिसतोय र हिजडा.
इस कदर आपसे हमको मोहब्बत हुई, लूट कर बाजुओं में बिखरने लगे आपके प्यार में हम संवरने. कृष्ण पुत्र सांबाचा बागा आला या मोठ्या तोऱ्यात,
आला या मोठ्या तोऱ्यात, आला या मोठ्या तोऱ्यात,
गरोदर बाईचे रूप घेऊन पडलाय साऱ्यांना कोड्यात.
पडलाय साऱ्यांच्या कोड्यात, पडलाय साऱ्यांना कोड्यात.
दुर्वासानी दिला या शाप. माझा जो विषय आहे तो शास्त्रातला आहे. दुर्वास ऋषी यांनी दिलेला शाप आहे आणि त्याच्यामुळे कृष्णपुत्र सांब हा बाईच्या रूपात येतो, बाईच्या वेशात येतो. हा विषय आहे बुवा. मी शुद्धीत आहे, तुम्ही बेशुद्ध आहात, पण मी शुद्धीत आहे, त्याच्यामुळे माझी बारी ही चांगलीच होणार आणि शंभर टक्के इथून नारी विजयी करून जाणार आहे. आणि म्हणून दुर्वासानी दिलाय शाप, दुर्वासानी दिलाय शाप, मुसळ होईल बघा लांबडा, बुवा पक्का दिसतोय रे इजडा. मुसळ होईल बघा लांबडा, बुवा पक्का दिसतोय रे इजडा.
नेसून आलाय बघा लुगडा, बुवा पक्का दिसतोय रे हिजडा. नेसून आलाय बघा लुगडा, बुवा पक्का दिसतोय रे हिजडा.
अरे खर रुपयाचा झालाय उघडा, खर रुपयाचा झालाय उघडा, नेसून आलाय बघा लुगडा.
बुवा पक्का दिसतोय रे हिजडा. नेसून आलाय बघा लुगडा, बुवा पक्का दिसतोय रे हिजडा. नेसून आलाय बघा लुगडा, बुवा पक्का दिसतोय रे हिजडा. नेसून आलाय बघा लुगडा, बुवा पक्का दिसतोय रे हिजडा.
शेवटी बुवांची गवळण घेते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, मग पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. अरे असा आवाज पाहिजे. हा म्हणतो रडू नको बाला, आणि हा आलाप कसा घेतो? आ, आ, मेला जो आलाप घेणार तू, मला तुझं तोंड कसं नाही झडत मला तेच कळत नाही. खरंच येडा म्हणजे येडा म्हणजे बेकार येडा आहे हा. म्हणतो रडू नको बाळा, तुला जवळ घेते, जवळ घेते, दूध दाबून देते. तुझी गवळण पांचट दूध दाबून देते म्हणजे खूप देते. याला पण दाबून दिलेलं आहे सगळं, म्हणजे खूप दिलेलं आहे हो, तेव्हा एवढा माजलाय. मग रडू नको बाळा, तुझी खाज मोडते. अय किशोरा, ए बेवड्या किशोरा, अरे रडू नको बाळा, तुझी खाज मोडते, मग खाज मोडते, गाल लाल करते, खाज मोडते गाल लाल करते, खाज मोडते गाल लाल करते.
खाज मोडते गाल लाल करते.
अरे रडू नको बाळा तुझी खाज मोडते, रडू नको बाळा तुझी खाज मोडते.
खाज मोडते गाल लाल करते, खाज मोडते गाल लाल करते, खाज मोडते गाल लाल करते, खाज मोडते गाल लाल करते.
तर बुवा या ठिकाणी पाऊस सुद्धा पडतोय आणि मी जो शब्द सांगितलेला आहे तो पाळणार आहे की माझी बारी मी वेळेत संपवणार आहे, कारण मला नऊ आणि दहा नाही वाजवायची तुझ्यासारखे. तू काय वाजवत बस आणि तुझाच काय तो खुलगोला वाजवत बस. तर बुवा बघ, शेवटचं सांगते तुला, शेवटचं सांगते तुला, जर एक मिनिट शेवटचं तुला सांगते, अशा बाऱ्या करशील ना तर कर्मान मरशील. याला बारी बोलत नाही. तू शास्त्राने भिड ना, तू शास्त्राने नड ना, तू दे मला शिवी, तू मला शिवी दे पण गाण्यातून दे, बरोबर की चुकीचं आहे माऊली? तू मला शिवी दे बिंदास. तू झाटू बोलतोस मला सरळ, हा तू बोलतोस ए झाटू म्हणजे काय? तू शिवी दे ना, तू गाण्यात तर बोल ना, काहीतरी गाण्याला ते लाव ना. या बाबतीत मग मी महाकाळ बुवांना मानते, भेंडी कसा पण शाहीर असू दे, त प प करून शास्त्राबरोबर जुळवून सांगतो, बरोबर ना? टाळ्या वाजवा महाकाळ बुवांसाठी. कसा पण शाहीर असू दे, पण तुझी ग आ न बोलणार तर बरोबर, ग अला आ न ग, आता तुम्ही बोला ग आ न, असा नाही, असू नका. असा विषय हो, मी केल्याच बाऱ्या, माझं अख्खं आयुष्य गेलंय त्याच्यात. महाकाळ बुवा आणि tejal pawar ट्रेंडिंग जोडी होती, पण ती जोडी का तुटली ह्याच अशा कारणांमुळे. हा आज ती जोडी तुटली म्हणून तुला कुठेतरी वाव भेटलाय, तर तू त्या संधीचं सोनं करायला हवं होतंस की नाही? ह्यान त्याचं डांबर करून टाकला, कारण ह्याला कामच नाही येत काय, ह्याला नुसतं पियायचं. अरे पिणं कधीही माणूस बारी झाल्यावर पिणं मेला, झिंगणं मेला, पडणं कुठं पण पी ना. अरे तुला कोण रोखतोय? बारीतनं तुला बक्षीस एवढा दोन दोन हजार लोक लावतात, त्या दोन हजाराची दारू किती पिशील मेला, पोट फुगून फुगून मरशील. नाहीतरी हा फुगावालाच आहे, हा फुगा पितो ना गावठीच पितो, हा काय ब्रँडेड पिणार यातला? मग ती तीस नी चाळीस नी पन्नास रुपयाची दारू दोन हजारात किती येईल? अरे मग मेल्या मर ना, बारी झाल्यावर काय तो पी ना. तू बारी असताना का पितोस, कशाला पितोस, लोकांना मग काय देतोस, हे देतोस? हो करते घे, कशाला एवढा वराडतोयस? चालू कर, पाऊस पडतोय, जरा भिज का नाही पावसात, जरा पावसात भिजून बारीची मजा डबल होते. मग हा ढगाला लागली कळ, बारी ठेवले त्याच्यावरून आपलं गाणं आहे, थांबा लगेच घेते. ढगाला लागली कळ, जप केलं किती शंभर झाला प्रसन्न तो शंकर, शिवलिंग ते दिल्यावर त्याचा किती विश्वास स्वतःवर. म्हणतो मी मुताया जातोय वर, लिंग हातात धर. म्हणतो मुताया जातोय वर, लिंग हातात धर.
मुताया जातोय वर लिंग हातात धर, मुताया जातोय वर लिंग हातात धर.
ए जप केले किती शंभर, झाला प्रसन्न तो शंकर, शिवलिंग ते दिल्यावर त्याचा किती विश्वास स्वतःवर. म्हणतो मुताया जातोय वर, लिंग हातात धर.
लिंग हातात धर, मुताया जातोय वर लिंग हातात धर.
ए, ए. आणि म्हणून शेवट, अरे कसा आवाज पाहिजे शाहिराचा, नाही तर उपयोग नुसता जोराचा. महाबुवा नाही बघा सुराचा, बुवा नाही बघा सुराचा, दिसतोय गुराखी गुराचा. बुवा नाही बघा सुराचा, दिसतोय गुराखी गुराचा.
वा नाही बकासुराचा दिसतोय गुराखी गुराचा, वा नाही बकासुराचा दिसतोय गुराखी गुराचा.
कसा आवाज पाहिजे शाहिराचा, नाही उपयोग नुसता जोराचा.
वा नाही बकासुराचा दिसतोय गुराखी गुराचा, वा नाही बकासुराचा दिसतोय गुराखी गुराचा, वा नाही बकासुराचा दिसतोय गुराखी गुराचा, वा नाही बकासुराचा दिसतोय गुराखी गुराचा.
पाऊस भरपूर पडलेला आहे, माफ करा. एक शेवटचं गीत घेणार आहे, दोन मिनिटं जरा पाऊस थांबू दे बघ.